नमस्कार आज जो काय साम टी व्ही वरती व्हायरल होतोय आजचा न्यूज हा पूर्ण फेक आहे आणि आज तुम्हाला माझा जत तालुक्यातील सगळ्या जनतेला माझी विनंती आहे या जो काय आता व्हायरल करतात हे फक्त माणसाची दिशाभूल करत आहे आणि तुम्हाला माझं हे वाक्य लिहून या सगळीजण आज विरोधकांना माझे आव्हान आहे त्याच्यासाठी माझा एकच आहे की लीड कुठ कुठे किती किती भेटणार आहे आणि प्रचंड दोन महिना मी तालुका घडत होतो आणि तालुक्याचा जनतेचा मला कौल माहित छंद छान म्हणून कौल आहे आज मोचाडी थी गटात तीन हजारची ची लिडिंग आहे विरोध गटात साडेसात हजार च लिडिंग आहे आज दाफरापूर गटात आठ हजारचं च लिडिंग आहे आणि शेगाव गटात साडे चार हजार ची लिडिंग आहे आणि बंदी गटात हजारचं च लिडिंग आहे आणि दरिबलची गटात तीन हजार आहे जागर बंगला उमदी गटामध्ये आठ हजार आणि जत मध्ये चार हजारच लेडिंग आहे टोटल तेंद पडोकर साहेब मिळवून येत आणि हे फक्त सामटीवरती दाखवत ना हिवरती भरोसा कोण सुद्धा